विषय सुरू करण्यापूर्वी आम्ही सांगू इच्छितो की राहुरी विधानसभेसाठी यावेळी विखे कुटुंबातला सदस्य दिसेल अशी शक्यता Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरने महिन्यापूर्वीच वर्तवली होती. लोकसभेच्या पराभवानंतर सुजय विखेंचा मूड बदलला होता. आत्मपरीक्षण करून त्यांनी आक्रमक होण्याचा पवित्रा घेतला होता. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील सदस्य राहुरीतून लढेल असा अंदाज आम्ही मांडला होता. आज असंच काहीतरी होताना दिसतंय. संगमनेर किंवा राहुरी विधानसभेतून निवडणूक लढवण्यासाठी आपली इच्छा आहे व ती आपण पक्षाकडे बोलून दाखवली आहे, असं सुजय विखेंनी आज पत्रकारांना सांगितलं. विखेंच्या या निर्णयानंतर मात्र नगरच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये खळबळ उडाली. काय आहे संपूर्ण विषय, तेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. आपण येत्या विधानसभा निवडणुकीत संगमनेर किंवा राहुरीतून लढण्यास तयार आहोत. पक्षाकडे याबाबत इच्छा व्यक्त केली असल्याचे आज सुजय विखेंनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सुजय विखेंच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीची डोकेदुखी नक्कीच वाढली असणार, कारण विखेंचा हा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी अगदीच अनपेक्षित होता. लोकसभेच्या पराभवानंतर सुजय विखे पूर्णपणे बदलले आहेत. सुजय विखे जरा आक्रमक मूडमध्ये दिसायला सुरुवात झाली. नगरमध्ये झालेल्या आत्मचिंतन मेळाव्यात देखील विखेंनी स्वतः बदलल्याचं सांगितलं होतं. शिवाय त्याच मेळाव्यात त्यांनी आपला मोबाईल नंबरही जाहीर करून थेट आपल्याशी बोला असंही सांगितलं होतं. विखे थोरात हे दोन्ही नेते पूर्वीपासून सुसंस्कृत राजकारण करताना दिसले. विखेंनी संगमनेरमध्ये किंवा थोरातांनी शिर्डीमध्ये दखल दिलेली कधीही दिसली नव्हती. हे दोन्ही नेते काँग्रेसमध्ये असताना एकमेकाच्या कार्यक्षेत्रात दखल द्यायचे नाहीत आणि हा अलिखित मंत्र कायम जपला गेलेला दिसला. मात्र गेल्या एक दोन वर्षांपासून या दोन्ही नेत्यांमध्ये जास्त बिनसलंय. थोरातांनी शिर्डीत लक्ष घालायला सुरुवात केली. अगोदर कोल्हेंना सोबत घेऊन गणेश कारखाना व नंतर विखेंच्या कार्यक्षेत्रातील ग्रामपंचायतीत थोरातांनी सत्तांतर घडवलं. शिवाय लोकसभेला देखील आपली स्वतंत्र यंत्रणा वापरून निलेश लंके यांना विजयी केलं. आपल्या मतदारसंघातील थोरातांची वाढलेली उठबस विखेंना आवडलेली नाही. त्यातच लोकसभेला झालेला पराभवही विखेंच्या जिव्हारी लागल्याचे दिसतंय. त्यामुळेच थोरातांना थेट त्यांच्याच मतदारसंघात चॅलेंज देण्याची भूमिका विखेंनी घेतल्याचं दिसतंय. विखेंच्या या निर्णयामुळे मात्र नगरच्या राजकारणात थोरात विखे हा संघर्ष नक्कीच वाढणार आहे. आमदार प्राजक्त तनपुरेंच्या बाबतीतही अगदी तसंच. लोकसभेच्या निवडणुकीत राहुरी मतदारसंघाने सुजय विखेंना लीड दिलं, पण यावेळी गेल्या वेळीपेक्षा निम्म्याने ते कमी झालं. लीड घटण्यास प्राजक्त तनपुरे हेच कारणीभूत आहेत हे लपलेलं नाही. निलेश लंकेंसाठी प्राजक्त तनपुरेंनी स्वतः पुढाकार घेत राहुरीतील प्रचाराची धुरा सांभाळली होती. हे शल्य सुजय विखेंच्या मनात आहेच.
प्राजक्त तनपुरेंचा लोकसभेचा हिशोब चुकता करायचा तर त्यांच्या विरोधात थेट विधानसभेच्या रिंगणातच उतरायचे असा सुजय विखेंचा कायच दिसतोय. सुजय विखे राहुरीतून लढले तर प्राजक्त तनपुरेंना निवडणूक नक्कीच सोपी राहणार नाही. विखेंचं राहुरीत गेल्या दहा वर्षांपासून संघटन आहे, त्यामुळे त्यांच्या विजयाच्या शक्यताही जास्त आहेत. आता ही झाली सुजय विखेंना संगमनेर व राहुरीतून का लढायचंय याची कारणं. पण विखेंच्या या गर्जनेला दुसरी बाजू देखील आहे, ती सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीचं बळ चांगलंच वाढलंय. विखेंना नगर भाजपमध्ये आपलं एक हाती वर्चस्व कायम ठेवायचं असलं तर येणाऱ्या विधानसभेत जिल्ह्यातील जास्तीत जास्त जागा महायुतीला जिंकून द्याव्या लागणार आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा कॉन्फिडन्स सध्या सातव्या आसमानवर आहे. तो जागेवर आणायचा असेल तर सुजय विखेंना अशी गर्जना करावीच लागणार आहे. विखेंच्या आजच्या पत्रकार परिषदेनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांचं टेन्शन नक्कीच वाढलं असणार आणि महायुतीला हेच पाहिजे होतं. त्यामुळे विखे खरंच राहुरी किंवा संगमनेरमधून लढतील का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.